माननीय देवेंद्र फडणवीस, नमस्कार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आणि मी भास्कर नागनाथराव जोशी, वय एकोणसाठ, एक नागरिक म्हणून तुम्हाला मी डायरेक्ट ॲक्शन घेण्याच्या अगोदर मी तुम्हाला अपील करत आहे. किंबहुना तुम्हाला हे जाहीर अपील करणं हा माझ्या डायरेक्ट ॲक्शनचा भाग आहे. सर, माझ्याबद्दल सर्व प्रकारची माहिती मुख्यमंत्री कार्यालय, गृह मंत्रालय आणि सोशल मीडियावर उपलब्ध आहे, त्यामुळे ती रिपीट करत नाही. माझ्या पस्तीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये मला एकूण सात वेळा बरबाद केलं गेलं. माझं मिशन, घरदार सगळं उद्ध्वस्त केलं गेलं. मला अशा पद्धतीने बदनाम केलं गेलं की मी परत उभं राहू शकणार नाही. आत्महत्येला प्रवृत्त केलं गेलं. महाराष्ट्राच्या चारही राजकीय पक्षांनी, महाराष्ट्र शासन, माझे बंधू, माझे सहकारी यांनी माझ्याविरुद्ध दहशतवादी कृत्य केली संघटित पद्धतीने. बोगस केसेस झाल्या, हल्ले झाले, मारण्याची कारस्थानं झाली आणि असं होणारा मी एकमेव नागरिक आहे. म्हणजे मी दाऊद इब्राहिमपेक्षा भयानक आहे, अशी ट्रीटमेंट मला दिली गेली. आणि ह्याच्यामध्ये कोण कोण सामील आहे, कोणी कसं केलं आहे, याचे सगळे इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट मी C B I, prime minister, supreme court सगळ्यांना दिलेले आहे. मी स्वतःला संत महात्मा, निर्दोष किंवा दोषी मानत नाही. माझा मेन आक्षेप असा आहे की कोणालाही कायदा हातात घेण्याची अधिकार नाही आणि कोणीही परस्पर कोणाचाही नैतिकतेच्या नावाने खून किंवा खच्चीकरण करू शकत नाही. जे माझ्या नातेवाईकांनी केलं, मनशक्ती प्रयोग केंद्राने केलं, राष्ट्रवादी काँग्रेसने केलं, भाजपच्या लोकांनी केलं, शिवसेनेने केलं. दाखवलं असं गेलं की मी लोकांची फसवणूक केली, मी बोगस माणूस आहे. आणि प्रत्यक्षात असं झालं की माझ्या टॅलेंटचा वापर ज्यांना करायचा होता, ज्यांना वापरून फेकून द्यायचं होतं, ज्यांना माझ्या नॉलेजची भीती वाटली होती, ते सगळं आता सिद्ध झालेलं आहे निर्विवादपणे. आता प्रश्न असा झालेला आहे की हे सगळं झाल्यानंतर मी दोन वर्षापूर्वी आजारी पडलो डायबिटीसने आणि त्याच्यातून आता मी थोडा सावरतो आहे. या काळात मला मारण्याचे प्रयत्न झाले. फडणवीस साहेब, आता मी पूर्ण व्हिडिओची मालिका बनवतो आहे आता तुमच्या नावाने आणि दुकानदार, नातेवाईक ज्यांच्याकडून मला पैसे यायचे आहेत, मदत पाहिजे, सरकारी अधिकारी, पोलीस स्टेशन या प्रत्येक ठिकाणी जाऊन मी भीक मागणार आहे, माझा हक्काचे पैसे वसूल करणार आहे. कारण कुठल्याही प्रकारचा न्याय मला माननीय उच्च न्यायालय, पोलीस, सरकार कुठूनही मिळालेलं नाही. आणि माझी नेमकी स्थिती काय आहे आता, मला कशाची गरज आहे, हे मी पुढच्या भागामध्ये सांगत जाणार आहे. धन्यवाद.